माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचे कोल्हापूर विमानतळावर जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत. करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन केली कुंकुमार्चन पूजा. अंबाबाईची मूर्ती, शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आला कोविंद यांचा सत्कार.
देशाचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं आज कोल्हापूर विमानतळावर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी त्यांना पर्यटन पुस्तिका देऊन स्वागत केलं. यानंतर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं विधिवत दर्शन घेऊन कुंकुमार्चन पूजा केली. या पूजनानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते त्यांना अंबाबाईची मूर्ती, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रामनाथ कोविंद यांनी मंदिराच्या इतिहासाविषयी माहिती जाणून घेत समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, माजी राष्ट्रपतींचे खाजगी सचिव अमरिक सिंग, अतिरिक्त सचिव जसवीर चोपडा, डॉक्टर मनोज कुमार, पन्हाळा प्रांताधिकारी डॉक्टर समीर शिंगटे, सचिव शिवराज नाईकवाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.